वास्तूटिप्स दररोज सायंकाळी भीमसेनी कापूर जाळा आणि वास्तू तसेच आरोग्याचीही शुद्धी करा कापराचा वापर करा आणि त्यांना मनाची शुद्धी मिळवा जाणून घ्या फायदे वास्तूटिप्स दररोज सायंकाळी भीमसेनी कापूर जाळा आणि वास्तू तसेच आरोग्याची शुद्धी करा कापराच्या वासाने वातावरण निर्मिती तर होतेच त्याचबरोबर अनेक प्रकारचे आजारही बरे होऊ शकतात मात्र त्यासाठी भीमसेनी कापूर वापरायला हवा जर तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही घरात दररोज संध्याकाळी कापूर जाळावा असे केल्याने रोगाचा प्रभाव कमी होतो वातावरण प्रसन्न होते अपघात टाळण्यासाठी लोक हनुमानच फोटो किंवा फिंगशुईच्या वस्तू त्यांच्या कारमध्ये लावतात त्याचबरोबर कापराच्या वडीचाही वापर करता येईल रात्री कापूर जाळून तुम्ही हनुमान चालीसा वाचा वास्तुदोष दूर करण्यासाठी कापुराच्या दोन गोळ्या घरात ठेवा आणि ती विरघळी की पुन्हा दोन गोळ्या ठेवा आपण वेळोवेळी हे करत राहिल्यास हे घरातील दोष दूर होतील लग्न ठरण्यात विलंब होत असल्यास कापराचे सहा तुकडे आणि छत्तीस लोंगाचे तुकडे घ्या आणि त्यात तांदूळ आणि हळद मिसळा देवी दुर्गेची आरती करून त्यात या वस्तू अर्पण करा असे केल्याने लग्न लवकर ठरते असा अनेकांना अनुभव आहे ग्रहाच्या शांती देखील आपण कापूर वापरू शकतो तुपात भिजलेला कापूर दररोज सकाळी संध्याकाळ आणि रात्री जाळावा कापूरच्या दोन गोळ्या घराच्या टॉयलेट आणि बाथरूममध्ये ठेवल्या पाहिजेत जर तुम्हाला अवास्तव खर्च करण्याची सवय असेल तर सूर्यास्ताच्या वेळी तुम्ही कापूरचा दिवा लावावा आणि संपूर्ण घराभोवती फिरावे त्यानंतर देवी लक्ष्मीची पूजा करावी यामुळे तुमची अतिरिक्त खर्चाची सवय कमी होईल जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही श्री यंत्रासमोर कापूर जाळून पूजा करावी याद्वारे आपल्याला कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाही आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होईल जर आपल्या घरात प्रगती होत नसेल किंवा पैसा टिकत नसेल तर प्रत्येक खोलीत दोन कापूर आणि लवंगा चांदीच्या किंवा पितळच्या भांड्यात ठेवा असे केल्यास घरात नकारात्मकता संपेल आपल्याकडे चांदीची वाटी नसेल तर आपण स्टीलच्या भांड्यात ठेवू शकता जर आपल्या घरात वारंवार भांडण होत असतील आणि कुटुंबातील सदस्य एकत्र येत नसतील तर आपण घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूरची गोळी ठेवावी यामुळे घराचे वातावरण सकारात्मक होईल वैवाहिक जीवनात अडचणी असतील तर बेडरूममध्ये कापूरच्या दोन गोळ्या ठेवाव्या त्याच्या सुगंधाने वातावरण सकारात्मक होईल आणि आपले नातही मधुर होईल दररोज सकाळी व संध्याकाळी कापूर शुद्ध तुपात फुडवून ठेवा मग त्यास होते फिरवा असे केल्याने घरात सुख शांती कायम राहते आता जाणून घेऊ आरोग्यासाठी असलेले फायदे कापूर ओवा आणि पेपरमिंट एक सारख्या प्रमाणात घ्या त्यांना एका काचेच्या बाटलीत टाका त्या बाटलीला उन्हात ठेवा थोड्या वेळाने ते बाटले हलवत जा त्यानंतर त्यातील चार थेंब्यावर किंवा साखरेच्या सरबतात टाका हे जुलाब झालेल्या व्यक्तीला द्या जुलाब थांबतील पोटदुखी आणि अस्वस्थता यात कापूर खूप फायदेशीर आहे पोटात दुखत असेल अशा वेळी बिमसिनी कापूर ओवा आणि पेपरमीट सारखे साखरेच्या सरबतात टाकल्यास पोटदुखी नाहीशी होते त्वचेसाठी कापूर खूप फायदेशीर आहे कापूर कोशी कांना मजबूत करतो त्यामुळे त्वचा तजेलदार होते स्नायूतील दुखणे किंवा कमी करण्यात कापूरची मदत होते स्नायू किंवा संधिवताचा आजार असल्यास कापूरचे तेलाने मालिश करा आराम मिळू शकतो आणि दुखणेही पळून जाते खाज आल्यास कापूराचा उपयोग करा खाज आलेल्या ठिकाणी कापूर लावा खाज बंद होते संधिवातात रुग्णाला कापूर खूप फायदेशीर आहे संधिवात कापूरच्या तेलाची मालिश केल्यास आराम मिळतो जळे किंवा भाजल्यास कापूराचा तेल खूप उपयोगी आहे त्याने आग कमी होते शेरी राचा भागात एखाद्या वेदना होत असतील तर कापराच्या तेलाने मसाज करा असे केल्याने वेदना दूर दुखे पासूनही सुटका मिळायची असेल तर कापुराचा उपयोग केला जाऊ शकतो तुमच्या टाचांना पडलेले भेगा दूर करण्यासाठी कोमट पाण्यात थोडा कापूर आणि मीठ टाकून त्या पाण्यात काही वेळ पाय ठेवा जर तुम्हाला जखम झालेली असेल किंवा कापलेले असेल तर कापुरामध्ये पाणी मिश्रित करून त्या जखमेवर लावा कापरात अँटीबायोटिक असतं जे जखम भरण्यास मदत करतं श्री स्वामी समर्थ